C MARATHI, चर्चाही होणारच.
स्वच्छता, कचरा उठाव आणि पिण्याच्या पाण्याचं ढिसाळ नियोजनाबाबत तीव्र संताप. मागील काही दिवसांपासून रुई तालुका हातकणंगले इथं कचरा उठाव योग्य होत नाही, गटारांची स्वच्छता वेळोवेळी केली जात नाही, नळाला येणारं पाणी हे अनियमित असून त्याचं कोणत्याच लोकप्रतिनिधींना गांभीर्य नाही आदी मागण्यांसाठी ग्रामपंचायत पदाधिकारी सरपंच शकेला कोनूर आणि ग्रामविकास अधिकारी दीपक पाटील यांना धारेवर धरत शारदा वनिता भिशी ग्रुपच्या महिला आक्रमक होताना दिसल्या. मागण्यांबाबत तातडीनं कारवाई करण्याच्या आश्वासनानंतर महिला शांत झाल्या. गावात अनेक महिला बचत गट आणि भिशी ग्रुप कार्यरत आहेत. त्यातील शारदा वनिता भिशी ग्रुप गावातील सर्वच भागातील महिलांचा समावेश आहे. त्यामुळे गावातील नागरी समस्यांबाबत नियमित चर्चा होत असते. यातून महिलांनी ग्रामपंचायत ढिसाळ नियोजनाविरुद्ध आक्रमक होत तीव्र संताप व्यक्त केला. मागील काही दिवसांपासून कचऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. गावच्या 2 घंटा गाड्या बंद झाल्या, त्यामुळे गावात सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलं. त्यातून रोगराईचं प्रमाण देखील वाढतंय. ऐन पावसाळ्यात गटारी तुंबल्या तर त्यांची एरवी नियमित साफसफाई केली जात नाही. याबाबत सफाई कामगारांना सांगितलं असता उडवाउडवीची उत्तरं मिळतात. जिल्ह्यात आदर्शवत असणारी भारत निर्माण नळ पाणी योजनेचं नियोजन अत्यंत ढिसाळ झालं असून गावात एक दिवस आड येणारं पाणी आता अपवाद वगळता 4 आणि 5 दिवसांवर गेलंय. त्यामुळे पाण्याचा प्रश्न देखील गंभीर बनलाय. त्याशिवाय गावातील अंतर्गत रस्ते, सांडपाणी, औषध फवारणी, तणनाशक फवारणी याबाबत देखील नाराजीचा सूर उमटतोय. ग्रामपंचायतीने या प्रश्नाबाबत लवकरात लवकर ठोस उपाय करावेत असं निवेदनही देण्यात आलंय. अन्यथा ग्रामपंचायतीच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. यावेळी अनघा पाटील, अनुराधा पोद्दार, आसावरी पोद्दार, स्मिता खोत, सुमित्रा मगदूम, रेखा पाटील, अपर्णा पोद्दार आदींसह शारदा वनिता भिशी ग्रुपच्या सर्व सदस्य उपस्थित होत्या. C मराठीसाठी मनोज अथने, रुई.
नमस्कार, आम्ही शारदा वनिता बचत गटातर्फे आमच्या रुई ग्रामपंचायत सरपंच जे आहेत त्यांना निवेदन देण्यासाठी आलो. आमच्या मुख्य मागण्या म्हणजे पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही, दुसरं म्हणजे गावातील कचऱ्याची विल्हेवाट योग्य पद्धतीने होत नाही आणि त्यासाठी आम्हाला घंटागाडीची सोय करून द्यावी त्यांनी, अशी आमची विनंती आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे बाजाराची जागा ही व्यवस्थित नाही आहे, त्यासाठी पण आमचे त्यांना विनंती आहे की त्या दृष्टीने पण त्यांनी विचार करावा. आणि गटारीचं जे स्वच्छता आहे ती योग्य पद्धतीने होत नाहीये, तर त्यासाठी पण त्यांनी योग्य ते विचार करावा आणि नियोजन त्या पद्धतीने लावावं अशी त्यांना आम्ही मागणी केलेली आहे. यासाठी आम्ही आज सर्वजण आलेलो आहोत.